नमस्कार, मी निवेदिता दिगडे चौधरी, अमरावती लोकसभा प्रभारी, आपणा सर्वांना नम्र विनंती करते की येत्या दिनांक चार एप्रिल रोजी गुरुवारी आपल्या भारतीय जनता पक्षाच्या व महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ नवनीतजी राणा यांचा उमेदवारी अर्ज दसरा मैदान येथे सकाळी साडेआठ वाजता भरण्याचा असल्यामुळे आपण सर्वांनी इथे दसरा मैदान इथे एकत्रित यायचं आहे. या सभेला आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस व महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे संबोधित करणार आहे. तसेच या सभेला सर्व युतीतल्या घटक पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित राहणार असून आमचे विभाग संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्रजी कोठेकर सुद्धा उपस्थित राहणार आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, मोदीजींनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. मोदी है तो सब कुछ मुमकिन है. आणि म्हणून पुन्हा एकदा विनंती करते की आपण जास्तीत जास्त संख्येने या सभेला उपस्थित राहा. जय श्रीराम.